नमस्कार, मी डॉक्टर आशुतोष लाटकर. तर मी आज आपल्यापुढे इथं दाखवतोय हे जे तीन पिकं की यापूर्वी जे फक्त आपण पक्ष्यांना खायला घालायचो, आज आपल्याकडं आपल्याला खाण्यासाठी सुद्धा ते आपल्याला उपलब्ध नाही आहेत. पण यापूर्वी आपण पक्ष्यांना खायला द्यायचो म्हणजे काय करत होतो एवढं, तर त्यावेळेस आपल्याकडे त्या पिकांचं उत्पादनही तसं होतं आणि त्याचं अन्नधान्यातसुद्धा आपलं अनन्यसाधारण महत्त्व होतं. डेलीच्या गरजा भागवूनसुद्धा जे आपल्याकडे उरत होतं ते आपण पक्ष्यांना देत होतो. तर त्याच्यामुळं हे जे आपल्याकडे तीन पीक पाहता, तर हे पहिल्यांदा पीक आहे फॉक्सटेल मिलेट म्हणजे राळा. तर या पिकाचं वैशिष्ट्यसुद्धा बघितलं तर हे सगळे मिलेट पिकं, हे मुख्य फॉक्सटेल मिलेट पण हे जे पीक आहे तर याचा अतिशय कमी ग्लायसेमिक इंडेक्स फूड म्हणून वापर होतो. त्यामुळे याचं आहारात महत्त्व आहे. रक्तदाब कमी होतो, आपला हार्ट अटॅकचा जर धोका असेल त्याच्यामध्ये उच्च रक्तदाब म्हणतो त्या रक्तदाब कमी होतो, साखरेची रक्तातलं पातळी कमी करतं. त्यामुळं हे एक कमी ग्लुटेन इंडेक्स असलेलं फूड आहे. याचा जर आपण व्हरायटीबद्दल बोलत असाल तर PDKV यशस्वी नावाचं वाण आहे, हे अकोला कृषी विद्यापीठानं मागच्या वर्षीच विकसित केलेलं वाण आहे. हे वाणसुद्धा आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध आहे. मग याची लागवड आपण कमर्शियल पद्धतीने सुद्धा करू शकतो. आणि या लागवडीसोबतच जे मुख्य आपण आज ज्या रास पावत चाललेला आहेत त्यामुळे चिमणी किंवा पक्षी असू देत त्यांच्यासाठी सुद्धा एक खाद्यान्न म्हणून मोठ्या प्रमाणात चांगला याचा वापर होतो. नंतर हे जे पीक आहे हे आपण पाहतो, हे लिटल मिलेट म्हणजे कुटकी, हे जे आपण पीक पाहतो तर याचासुद्धा आपण जर बघितला तर हे सुद्धा असंच आहे. याचा कालावधी जर आपण पाहिला तर हे जे पिकं आहेत हे 90 ते 100 दिवसामध्ये तयार होणारं पीक आहे. या पिकाचं महत्त्वसुद्धा आहारामध्ये पाहिला तर हे कमी ग्लायसेमिक इंडेक्स आहे याचा. म्हणजेच काय आहे, कमी ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय, ज्या व्यक्तींना रक्तदाब किंवा उच्च रक्तदाब अशा गोष्टी आहेत आणि मधुमेह आहे या लोकांसाठी अतिशय आहारामध्ये उपयुक्त असणारं हे धान्य आहे आणि हे पूर्णपणे दुर्लक्षित असणारं पीक झालेलं आहे आपल्याला. तर या पिकाचा वापर आपण आपल्या आहारातील महत्त्व वाढवण्यासाठी आपण हे करू शकतो आणि यासोबत पक्ष्यांसाठी सुद्धा एक चांगलं हे धान्य म्हणून आपण याचा वापर करू शकतो. आणि नंतर हे आहे बार्नयार्ड मिलेट म्हणजेच काय, भगर. तर या पिकाची आपल्याला आठवण कधी होते की ज्यावेळेस आपण उपवास करतो तर उपवासावेळी आपण भगरीचा प्रामुख्याने आहारात वापर करतो. मग हे करण्याचं कारण काय, तर हे करण्याचं कारण म्हणजे काय की ह्या पिकाचं सेवन जर आपण एक अन्न म्हणून केलं असता काय, याचं कॅरेक्टरिस्टिक काय की आपल्याला एक पोट भरल्याचं ते भास निर्माण करतं आणि म्हणजेच काय करतं की पचनगती हे अतिशय मंद प्रमाणात पचनगती होते आणि पचन मंद झाल्यामुळं आपलं नेहमी पोट भरल्यासारखं वाटतं आणि याच्यामुळे आपण हे याचा वापर उपवासात करतो. म्हणजे एकाच वेळेस आपण जरी याचं सेवन केलं तरी दिवसभर आपल्याला भूक लागत नाही. मग म्हणून या पिकाचा वापर आपण आहारामध्ये समाविष्ट केलेला आहे आणि याचासुद्धा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, त्यामुळे हे मधुमेहीसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त पीक आहे. यासोबतच कमर्शियल लागवड शेतामध्ये होतेच होते, पण घराच्या आसपास जी बाजूला थोडीफार जागा उपलब्ध असते त्या जागेमध्ये सुद्धा जर आपण थोडीफार लागवड करू शकलो तर आपण आपलं आरोग्य तर व्यवस्थित ठेवूच, याच्यासोबत सुद्धा एक चांगलं काम म्हणजे काय, जे पक्षी आपल्याकडं मुख्य विशेष करून चिमण्या ज्या काही आपल्याला ऱ्हास होत आहे तर त्या चिमण्यांचंसुद्धा संख्या वाढवण्याचं काम आपण एक चांगलं करू शकतो. त्यामुळं मी सर्व शेतकरी बंधूंना एवढंच आवाहन करतो की आपल्या घरामध्ये सुद्धा छोटीशी जागा घराच्या बाजूला असेल तर तिथं या पिकांची त्यांनी अवश्य लागवड करावी. धन्यवाद.